उल्हासनगरमध्ये हिट अँड रनची घटना पुढे येते. मुजोर वाहन चालकावरती कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. पेट्रोल पंपाच्या बाहेर कार चालकाचा दुचाकीला धडक देत गाडी अंगावरती घालण्याचा प्रयत्न समोर आलेला आहे. उल्हासनगर कॅम्प 3 हिराघाट इथल्या पहाटेच्या सुमारास घडलेला हा सगळा प्रकार आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. हे दृश्य आपण बघू शकतोय. उल्हासनगरमधली ही घटना आहे. एक कार चालक एका दुचाकीला या ठिकाणी चिरडण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दृश्यांमध्ये दिसतो. तर पूजा खेडकर प्रकरणामध्ये आज दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होते. UPSC उमेदवारी रद्द केल्याबद्दल पूजा खेडकर यांनी रीट याचिका दाखल केलेली आहे. विविध संस्था आणि DOPT, UPSC, लपसना महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांसह पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी पूजा खेडकर यांना कारणं दाखवा नोटीस बजावलेली आहे. या सगळ्याच्या विरोधात पूजा खेडकरांनी दिल्ली हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल केलेली आहे. एक मोठी घडामोड आहे. सर्वोच्च न्यायालयानं टीकेची दखल घेतलेली आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयाविरुद्ध टीका केलेली होती. हायकोर्टाच्या न्यायाधीशांचं सुप्रीम कोर्टाविरोधात मतप्रदर्शन पाहायला मिळालेलं होतं. सुप्रीम कोर्टाचे 4 न्यायाधीश कारवाईवरती या सुनावणी करणार आहेत. CJI DY चंद्रचूडांसह 4 सर्वात वरिष्ठ न्यायाधीशांचं खंडपीठ यासाठी स्थापन करण्यात आलेलं आहे आणि हायकोर्टाच्या न्यायाधीशांच्या 17 जुलैच्या आदेशासंदर्भामध्ये ही कारवाई असेल. न्यायमूर्ती शेरावत यांनी त्यांच्या आदेशामध्ये टिप्पणी केलेली होती. पुढे जाऊ. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. मुंबईमधील चर्चगेट भागातील हा व्हिडिओ असून पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलींच्या राहण्याची व्यवस्था करण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली. तर हा व्हिडिओ पोस्ट करत असताना विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय आपण बघूया. मुंबई पोलीस भरतीसाठी आलेल्या मुली यामध्ये दिसत आहेत. महाराष्ट्रामधील विविध जिल्ह्यांमधनं मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये आलेल्या मुलींसाठी एक रात्र राहायची व्यवस्था सरकार आणि पोलीस प्रशासन करू शकत नाही का, असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विचारला. पाऊस असताना या मुली झोपतील कुठे, त्यांच्या सुरक्षेचं काय, वॉशरूम व्यवस्थेचं काय, बेजबाबदार नियोजन आहे अशी टीका वडेट्टीवार यांच्याकडनं करण्यात आली. सरकारनं तातडीनं स्थितीची दखल घेऊन पोलीस भरतीसाठी मुंबईत येणाऱ्या मुलींना राहण्यासाठी हॉलची व्यवस्था करावी अशी विनंती वडेट्टीवार यांनी केली.
पुढच्या बातमीकडे वळूयात. Nandurbar मध्ये कामगार कार्डचे लाभार्थी 22,000 मात्र एकच व्हेरिफिकेशन केंद्र आहे. लाभार्थ्यांची मोठी गैरसोय त्यामुळे होते. लहान मुलांना घेऊन महिला कामगार 8 ते 10 तास रांगेमध्ये उभ्या राहतात. चुकीच्या नियोजनामुळे कष्टकरी योजना लाभार्थ्यांचे हाल होत आहेत. तळोदा आणि शहाद्यासह इतर तालुक्यामधनं त्यांना Nandurbar गाठावं लागतंय.
मी सकाळी 4 वाजेच्या आलोय तरी अजून आमचा नंबर लागला नाही. अद्याप आता 3, 3:15 वाजण्यात आले, 3:30 वाजण्यात आले. आम्ही एवढे लहान लहान लेकरांना घेऊन आलेलो आहे, अजून आमचा नंबर लागला नाही आणि आता लागेल की याची पण गॅरंटी नाही आहे.
आम्ही सकाळी 7 वाजेपासून आलो, 7 वाजेला. आमचं गाव तर बघितलं तर MP जवळ आहे, बाउंड्रीवरून आलो, नवानगर पासून. आम्ही खूप प्रॉब्लेममध्ये तिथून लाईन लावली 7 वाजेपासून, तर अजूनपर्यंत नंबर लागलाच नाही आणि कन्फर्म पण नाही की आज लागूनच जाणार म्हणून.
एक छोटंसं कारण आहे व्हेरिफिकेशन, आणि त्या व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी बोलवतात. कामगार मंडळ अधिकारी यांनी लक्ष द्यावं, जेणेकरून गरोदर महिला या पहाटेच्या 4 वाजेपासून तर संध्याकाळपर्यंत तिथं त्यांची हेळसांड होते, त्यांची उपासमार होते आणि त्यांना नाहक त्रास होतो. तो त्रास थांबावा आणि त्यांनी शहाद्या शहरामध्ये किंवा तळोदा शहरामध्ये शहराच्या ठिकाणी व्हेरिफिकेशनची व्यवस्था करावी आणि ही गैरसोय थांबावी.
आणि आता बेळगावातनं आगीची बातमी येते. बेळगावातील नावगे गावामध्ये चिकटपट्टी बनवणाऱ्या कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली होती. आगीमध्ये कामगार अडकल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. आगीमध्ये कारखान्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. बेळगावमध्ये लागलेली आगीची घटना आहे. चिकटपट्टी बनवणाऱ्या कारखान्याला ही आग लागली अशा स्वरूपाची माहिती पुढे येते. आगीमध्ये कारखान्याचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. आगीची भयंकर दृश्य कॅमेरामध्ये कैद झालेली आहेत. बेळगावमधली घटना, चिकटपट्टी बनवणाऱ्या कारखान्याला ही आग लागली अशी माहिती पुढे येते.